नमस्कार, मी सुमेध कुमार. मित्रांनो, सोळा मे सोळाशे पासष्ट रोजी दिलेरखानाने पुरंदर किल्ल्याला घातलेला वेढा तोडण्याच्या प्रयत्नांमध्ये मुरारबाजींचा मृत्यू झाला. सोळा मे अठराशे सहासष्ट रोजी अमेरिकेमध्ये पाच सेंट म्हणजेच निकेल हे नाणे व्यवहारामध्ये आणले गेले. सोळा मे अठराशे नव्याण्णव रोजी भारतीय क्रांतिकारक बाळकृष्ण चाफेकर यांना फाशी देण्यात आली. सोळा मे एकोणवीसशे पंच्याहत्तर रोजी सिक्कीम हे भारतामध्ये विलीन झाले. सोळा मे एकोणवीसशे पंच्याहत्तर रोजी जुंको तबेई ही जपानी महिला माउंट एव्हरेस्ट सर करणारी पहिली महिला ठरली. सोळा मे एकोणवीसशे शहाण्णव रोजी अटलबिहारी वाजपेयी यांनी भारताचे दहावे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली, परंतु पुरेसा पाठिंबा न मिळाल्याने केवळ तेरा दिवसच त्यांचे सरकार टिकले. सोळा मे दोन हजार पाच रोजी कुवेतमधील स्त्रियांना पहिल्यांदाच मतदानाचा हक्क मिळाला. सोळा मे दोन हजार सात रोजी निकोला सार्कोजी हे फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष बनले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.